नमस्कार, आपण पाहतात Maharashtra news twenty four live. Mehkar या ठिकाणी एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त सन्मान दिवस या ठिकाणी ज्या आयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला होता, त्या आयोजकपैकी सन्माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण जाणून घेऊया की या कार्यक्रमाच्या पाठीमागच्या आयोजनाची त्यांची भूमिका.
महाराष्ट्र शासनाने जो परिपत्रक काढला की बा एकतीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसपासून विमुक्त भटके दिवस साजरे करण्याचा, त्या अनुषंगाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अठरा पगड जातीचे सर्व समाज इथं एकत्रित झाला आणि या समाजांनी या कार्यक्रमामध्ये भरपूर प्रतिसाद दिला. आज हा या कार्यक्रमापासून जनजागृती करून करून या समाजामध्ये जे जे काही काही उणीवा गोष्टी आहे आणि त्या त्या उणीवा पूर्ण करण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये बरेच समाज जसे जोगी, नाथजोगी, वासुदेव, बंजारा, बेलदार, जोशी असे अनेक प्रकारचे कलावंत, या कलावंतांनी इथं हा कार्यक्रम त्यांचे पारंपरिक नृत्य सादर करून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
की बाबासाहेबांसुद्धा सांगितलं, संघ संघटित व्हा, संघर्ष करा. आज या ठिकाणी आज आम्ही एकतीस ऑगस्ट या रोजी सर्व भटके विमुक्त, यामध्ये गोंधळी असतील, जोशी असतील, फाशी पारधी असतील, जोशी समाज असेल, असे एकूण बंजारा समाज असेल, सर्व घिसडी समाज असेल, सर्व एकत्रित होऊन हा एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिन साजरा क केलेला आहे.
मी पांडुरंग अमृतराव पाटील, जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, मातृतीर्थ, बुलढाणा बुलढाणा जिल्हा. अशा प्रकारच्या कार्यक्रमांची खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे, कारण हा जो भटका विमुक्त समाज आहे, खऱ्या अर्थाने छत्रपती शिवराज शिवाजी महाराजांच्या काळापासून या समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी अग्रस्थानी ठेवलं होतं. राज्याचं सगळ्यात मुख्य खातं असतं गुप्तहेर खातं, त्यामध्ये फक्त एकमेकांना य-, य-, बातमी देणं एवढा उद्देश नसतो, तर त्या खात राज्याचे जे मुख्य काही गोष्टी असतात त्या त्याच समाजाला माहिती असतात आणि राजाला माहिती असतात. एवढा विश्वास आमच्या राजाने या समाजावर टाकला होता. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये कुठेतरी जे राज्यव्यवस्था बदलली, त्या राज्यव्यवस्थेला या समाजापासून भीती निर्माण झाली असेल की यांची खरोखर हुशारी आमच्या राजाने हेरली होती, परंतु या समाजाची हुशारी जर यांनी कामी आणली तर आता हे सत्ता पालटवू शकतील किंवा यानंतर काळ यानंतरच्या काळामध्ये ते कुठेतरी धोक्याचे ठरू शकतील. त्यामुळे या समाजाला कुठेतरी शिक्षणापासून वंचित ठेवलं आणि त्यांच्यावर जो गुन्हेगारीचा शिक्का लावला तो आता कुठेतरी बदलणं गरजेचं आहे.
हा कार्यक्रम म्हणजे भटके मुक्त कल्याणकारी परिषदच्या माध्यमातून आपण तमाम भटके मुक्तांकरता म्हणजे राजा महाराजांचे हेर म्हणून असलेले आम्ही लोक आहोत आणि आम्ही ह्या देशाकरता रक्त सांडलेले लोक आहोत. आणि आम्ही जे उघड्यावर राहतो, पालामध्ये राहतो, आमचे पाल उडून जातं, पण आमच्या शेजारच्या बापांची जवळ माझी आई झोपलेली असते, उपाशी राहते, पाण्यानं भिजलेली असते, खरी जागा वल्ली असते, काड्या वल्ल्या असतात, म्हणजे तरी उपाशी राहून माझ्या आईनं माझ्या बापाला साथ दिली नाही. त्या वागण्याच्या पोटी जन्माला आलेले आम्ही भटके मुक्त, आम्ही कधी कधीही भेणार नाही. पण माझ्या स्वतःच्या एक थोडक्यात सांगणं आहे, माझ्या स्वतःच्या माध्यमातून नाही, आमच्या म्हणजे भटके मुक्त कल्याणकारी परिषदच्या माध्यमातून आम्ही आता राज्यभर आम्ही हे कार्यक्रम राबवणार आहेत. आणि आत्तापर्यंत हा कार्यक्रम म्हणजे मंत्र्यापर्यंत गेला, राष्ट्रपतीपर्यंत गेला, राज्यपालापर्यंत गेलेला आहेत. आम्ही भटक्या मुक्तांना जे काही काही नसेल हे न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आज मेहकर या ठिकाणी भटकीमुक्त दिवस उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा करण्यात आला. या ठिकाणी भटकीमुक्त दिवस का साजरा करण्यात आला याची समाजातील सर्व बांधवांना माहिती देण्यात आली. अठराशे एकाहत्तरचा जो इंग्रजांचा जुलमी कायदा होता, भटक्या जमुतांना गुन्हेगारी म्हणून ठरवण्याचं काम ज्या ठिकाणी केलं त्यामुळे हा समाज उद्ध्वस्त कसा झाला या विषयावर सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली. या भटक्यामधील जे काही समाज आहे यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये भारताच्या इतिहासामध्ये अनेक प्रकारचे कार्य या ठिकाणी केलेले आहेत, याची दखल कुठेही इतिहासात घेतलेली नाही. तरीसुद्धा या ठिकाणी घिसाडी समाज असेल, इतर समाज असतील, यांनी राजा महाराजांना शस्त्रास्त्र म्हणून दिली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा शस्त्रास्त्र बनवून दिली आणि त्या बळावर ते लढले. आणि परंतु या समाजाचा कुठे या ठिकाणी उल्लेख नाही. इंग्रजांनी या समाजावर जो काही अन्याय केला त्याची वाचा या ठिकाणी शासनाने फोडून दिलेली आहे. यासाठी भटकेमुक्तांना आजचा भटकेमुक्त दिन आनंदाने साजरा करणार केलेला आहे आम्ही.
प्रांत यांच्या मार्फत जो भटके विमुक्त दिवस दिन साजरा करण्यात आला, तो दिन असा साजरा करण्यात आला कारण की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण तरी पण आपल्याला भटक्या समाजांना स्वातंत्र्य हा मिळालं नव्हतं, कारण की एकोणीसशे बावन्न साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पण प्रत्येक प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जाती धर्माचा दिवस साजरा केला जातो, पण भटक्यांचा दिवस आतापर्यंत कधीच साजरा झाला नव्हता. ही शासनानं शासनाने एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे दिवस दिन साजरा करण्याचं राज्यपालानं सरकारला एक कोर्टाने, हायकोर्टाने स प्रत्येक शासनाला याची ही नमूद केलेलं आहे.